आणि आता बातमी येते आहे सिंधुदुर्गातून. तुम्हाला आठवत असेल, काही दिवसापूर्वी या जिल्ह्यातलं एक हेवाळेकर दाम्पत्य मंत्रालयाच्या बाहेर आलं होतं, कारण गावानं त्यांना वाळीत टाकलं होतं, गणेशाचं विसर्जन करता येत नव्हतं. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या या केरवडे गावातल्या हेवाळेकर दाम्पत्याला बहिष्कृत करणाऱ्या 11 जणांना अटक करण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशानंतर आता कारवाईची चक्र हलत आहेत. 6 जणांना अटक करण्यात येते आहे. त्यांच्या घराचंही नुकसान करण्यात आलं होतं. सचिन देसाई आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सचिन, अखेरीस इतक्या काळानंतर मुख्यमंत्र्यांकडे दाद गेल्यानंतर प्रकरणं हललेली आहेत आणि अटक करण्यात आलेली आहे.
मयुरेश, परमानंद हेवाळेकर यांच्या घरावरती 2013 साली हल्ला झाला, त्यांच्या घराची नासधूस झाली अशी तक्रार त्यांनी 2013 मध्ये कुडाळ पोलीस स्थानकात केली होती. या तक्रारीवरती आज कारवाई झाली आणि या प्रकरणामध्ये एकूण 6 लोकांना कुडाळ पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याचबरोबर परमानंद हेवाळेकर यांनी आज कुडाळ पोलीस स्थानकामध्ये एक तक्रार दाखल केली की या गावातील लोकांनी आपल्याला बहिष्कृत केलं होतं. गावामध्ये अनेक रूढी परंपरा आहेत आणि या माध्यमातून आपल्याला त्रास देण्यात येत होता. या तक्रारीची दखल ही घेण्यात आली आणि या बहिष्काराच्या प्रकरणामध्ये एकूण 5 लोकांना अटक करण्यात आली. म्हणजे कुडाळ पोलिसांनी आज 2013ची तक्रार आणि आजची तक्रार अशी मिळून एकूण 11 लोकांना ताब्यात घेतलं होतं. या सगळ्या लोकांना आज कुडाळ पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर न्यायालयासमोर हजर केलं आणि सायंकाळी उशिरा त्यांची जामिनावर ही मुक्तता झाली आहे. मयुरेश.
धन्यवाद सचिन, तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीबद्दल. त्याच्यामुळं हेवाळेकर दाम्पत्य जे गणेशाची मूर्ती घेऊन मंत्रालयाच्या बाहेर आलं होतं त्यांना अखेरीस न्याय मिळताना दिसतो आहे आणि 11 जणांना आता अटक करण्यात आलेली आहे, ज्यांनी जात पंचायतीच्या नावाखाली हेवाळेकरांना बहिष्कृत केलं होतं, वाळीत टाकलं होतं गावातून.